तर आता संध्याकाळचे बघा सात वाजल्यात आणि आता माझी भांडी घासून झाली. मी भांडीच घासली होती दुपारपासून, आले भरपूर भांडी होती. किचन कट्टा आवरला, धुवून घेतला बघा. भांडी घासा अर्धा तास गेला, पाणीला थोडं थोडं येतं. कोणाला काय माहीत. बाहेरची माणसं आलते बघा, ह्यांचा नंबर मागत होते. म्हटलं आधी ह्यांना फोन करा, ह्यांचा फोनच व्यस्त आहे. पण त्यांच्याच मित्राने लावलं होतं बघा फ्लॅट बघायला. तर मग दिला त्यांना नंबर. आणि आता मगाशी मला भांडी घासताना कृष्णा म्हणला, काकी मला भूक लागली, खायला कर. चपाती आहे सकाळची बघा, इथं टोप पड सकाळच्या चपात्या आहेत चार पाच आणि शेवग्याची शेंग पण आहे, पण ते नको म्हणलं खायला, म्हणलं मला दुसरं काहीतरी खायला कर. मग बघा माझ्या मैत्रिणी मला दिल्या तर शेवाया आणून, कोण कोण शेवाया म्हणतं, कोण कोण शेवाया म्हणतं. तर अशा घरगुती केलेल्या बघा गव्हाच्या मस्त अशा सोडून दाखवते, करताना दाखवते भाजून घेतल्यानंतर. तर त्यांनी मला गेल्या बारीने सांगितलं होतं मी तुम्हाला आणून देते, राधूला ओमला कृष्णाला ह्यांना लय आवडतात, मी विकत आणते ना दुकानातनं विकत आणते. मग त्यांना माहीत झालं, मग त्यांची मम्मी करून देते बघा. मग मला आणून दिला, मग करा म्हणलं, सगळ्याला आवडतात खायला. तर मग त्याला म्हणलं थोडा वेळ थांब, दुर्गा पण भूक लागली म्हणते, म्हणलं करावं. तर इथं बघा, तर मी वरण करण्यासाठी डाळ घेतली बघा आणि कढीपत्ता हे सगळं सामान घेतले. तर वरण भात करायचा मुलांसाठी, चपाती आहे, तर भात करून घेते पहिल्यांदा शेवयाचा. बहुतेक ह्या बघा शेवया गऱ्याच्या नाहीत, गऱ्याच्या एकदम पांढऱ्या शेपेत असतात, बहुतेक गव्हाच्या असत्या बघा. ह्या कलर जरा थोडा लालसर आहे, तर भाजाय पण टाकल्यात. आता ह्याच्यामध्ये तेल टाकायचं. थांब थांब होतंय <laughs> गेला इकडं तोपर्यंत.
मला लय
स्वयंपाक करायचा टायमिंग आहे आणि मुलांचा दुसराच काय ना काय हट्ट असतो, त्यांना एक म्हणजे एक काय खाऊ वाटत नाही बघा. नुसतं भाजी भाकरी चपाती खाऊ वाटत नाही, सारखं वेगवेगळं काय ना काय लागतं, तेव्हा त्यांचे पोट भरतात त्या टायमिंगला कुठं. तर मस्त असं पाणी उकळून घेतले, त्याच्यामध्ये शेवया टाकल्यात आणि आता हे शिजून झाल्यानंतर साखर टाकायची. आज काय दूध ओतलं नाही शिजताना बघा भातामध्ये, तर वरण वरण टाकून खायचं होतं, छान लागतं.
मला नाही आवडत.
खाऊ नको, बिना दुधाचा खा,
मी तर कशी का बोलते?
चांगल्याने सांगते. किती भुका लागल्या, कोणालाच दम निघा नाही. आ कपडे तर आपले सारखं हात काढून टाकतोय बाजूला.
तू अजून केलंच नाही काही तर कशी करू मी?
तर कृष्णाला लय भूक लागली होती, कृष्णाला आणि दुर्गाला, परत राधूला पण भूक लागायला लागली जास्त. तर बसलं तिकडं खाऊन. मला बोलायचं नाही, तू गप्प बस, मार खाचीन तू आता. चांगला लागतोय भात कृष्णा? गोड झालाय का? गोड झालाय ले? आधी म्हणले नाही आणि कॅमेरा चालू केला की मान हलवायला लागली. झालं वे खाऊन राधा? आधी भात खाल्ला, परत मटकी चपाती खायला बसवलं. खावा म्हणलं, घ्या म्हणलं जेवण करून. आठ वाजत आलेत पार.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज सकाळ सकाळ बघा इकडं मी करते राधूचा डबा, म्हणजे करून झालाय, आता भरायची तयारी. बटाटा केला डब्यासाठी आणि चपाती बनवली, दोन चपात्या झाल्या, तिचं आवरलंय आता. आणि इथं बघा हा टोपल्यामध्ये पण अजून दोन शिल्लक आहेत आणि इथं अजून करायच्या बाकी. तर आजही म्हणलं तिचा डबा भरून द्यावा, डबा भरलाय, एक चपाती भरली डब्यामध्ये, पाण्याची बॉटल भरली आणि ती पण तिचं आवरते, आवरून झाले बघा तिचं बॉटल सगळं रेडी बघा डब डबा करून. तरी पण आज बस जरा उशिराची येईन असं वाटतंय, टायमिंग भरपूर झालाय.
आता उजडलं बघ सगळं चांगलं चांगलं असं उजडलंय मस्त असं, कसं भारी वाटतंय ग राधू सकाळच्या पारी.
तिथं माझी झोप आहे ना कशी भारी वाटते.
बघ राधू, बघ इकडे अंधारात गेली दिसेना की, येतंय की झोप होईना वे. पावणे सहालाच उठली माझ्या बरोबर.
किती लवकर शाळा
आता सकाळचा टायमिंग ठेवलाय म्हणला शाळा लवकरच की.
पण अशी कधीच नसते ना शाळा.
थंडीमुळं दोन महिने लेट ठेवली होती.
माहिती मला, पण तू कुठं असते का एवढे लवकर?
पहिलेपासून हाच टायमिंग आहे की, माहिती आहे ना तुला.
पण दुसऱ्या शाळेत असतो का?
<laughs> आता पाचवीपासून टायमिंग बदलेल की इथला पण. राधूला शाळेमध्ये लावलं बघा आणि लगेच इकडलं बाहेरचं झाडून घेतलं, गाडीपर्यंत झाडून घेतलं का निम्मा रस्ता झाडते बघा, खराटा नाही झाडून का नीट झाडता येत नाही, लय माती उडून जाते अंगावरती. रोजची सवय लागली. राधू शाळेत गेली की सगळं नीटनाटकं करायचं, घरातलं दारातलं बघा, आणि ते केल्याशिवाय निर्मळ केल्याशिवाय काय मन काय राहत नाही, ते करावंच वाटतात. आता झाला ओमचा शाळेचा टायमिंग आणि आता इथं मी चहा ठेवला, त्याची आंघोळ झाली, त्याला नाश्त्याला चहा चपाती द्यायची, म्हणते मला चहा चपाती नको, शंकरपाळ्या दे खायला. आणि इथं आता भाजी करायची अंड्याची, बाकीची भाजी बटाट्याची केली ती सकाळी. तर कांदा घेतलाय, खोबरं घेतलंय, लसूण घेतलंय, कोथिंबीर घेतली, अद्रक घेतलंय, सगळं सामान भाजून घेतलंय आणि चहा पण मस्त असं उकळतोय. आणि दुर्गा मावला आता लागली भूक, इकडं बघा तोंड कशी करते बघा ना ती, ती कॅमेरा चालू म्हणून गप्प बसली, तोंडाची हवा बघा तिची कशी चालली, हाणायला लागली का ग दुर्गा मला अशा हानते.
मला बांधायला सांगतो
कुठं लांब कळायचं,
काय उंची वाढत नाही.
तो बसली अंधारात, सगळं असं काळं काळं मुंग्या मुंग्या आल्यासारखं दिसतंय. तर चला आता गाडी येईन बघा, म्हणजे बस येईल आता शाळेची. डबा करून तयार आहे, आता घ्यायचं बाहेरचं झाडून आणि आंघोळ करायची आता. राधूला लय थंडी वाजत होती, तिला आंघोळच करू वाटत नव्हते, है ना राधू? <laughs> मला वाटलं बसच आली.
काका नको बाबा रिक्षा नाही, रिक्षा आणली तर वाटत लय
तर अंड्याची भाजी पण केली बघा, परत काय दाखवलंच नाही. दुर्गा लागली रडायला, तिचा पप्पा असतात तोपर्यंत ही मोबाईल घेते बघा लॉक काढून. परत जायच्या टायमिंगला घेतला, पाच मिनटं बघितला फोन आणि दिला आणून. म्हणली नको मम्मी मला कुकू कुकू म्हणली. <laughs> नाही बघत ती मोबाईल बघा, पाच मिनटं बघते ना आणून देते, तिचा दिवसभर बघत नसते ती. हां पैसे मला म्हणते दुकानला चल. तर अंड्याची भाजी पण झाली आणि ओमला पण शाळेमध्ये लावलं आणि ह्यांनी पण गेलं तर आता बाहेर जेवण करून, त्याच्यामुळे काय व्हिडिओ घेता आला नाही. तर इथं बघा मस्त अशी ए
अंड्याची भाजी केली. खरं तर मला अंडी उकडायची होती, उकडायला घेतली होती, पण अंडी चिरली होती फ्रीजमध्ये, आदळली बघा, त्याच्या फुलांच्या पिशवीचा भार पडला. तर इथं मस्त अशी अंड्याची भाजी केली. आधी पेस्ट सगळी मी तळून घेतली बारीक केलेली, आणि मसाला हे टाकून हळद टाकून परतून घेतली चांगली, आणि पाणी उकळून दिलं पाणी टाकल्यानंतर, आणि पाणी उकळल्यानंतर त्यात अंडी फोडून टाकली, ती उकडल्यासारखी अंडे झाले बघा.
मम्मी हो नाही दूध दे. मम्मी मम्मी दूध मम्मी दूध ब मम्मी मम्मी
तर तुम्ही पण कधी कधी अशी भाजी करत असता. काय दूध वय, दूध प्यायचंय, लेकरं दूध म्हणतात, मग कधी कधी माझ्या पण तोंडात दूध असा शब्द जातो बघा.
ही
खरं तर दूध असं दूध असं म्हणतात आहे का नाही. तर दुर्गा बसली इथं, हिला काय आज काजळ नाही लावलं काय नाही, गंध लावलाय फक्त. मला म्हणते मम्मी मला इथं बसव ना, मला दिसत नाही. आता म्हणलं तुला काय बघायचं इथं बसून, हां पैसे म्हण, रुपया म्हण, एक रुपया, चल खाली उतर. सकाळी पण भांडी हे घासून सगळं आवरलं होतं. परत अजून इथं भाकरी केलेली दोन तीन आणि भाजी केलेली, भांडी पडलात बघा घासायला. आता धुणं भांडी करायचं. धुणं भांडी पण करून झालं असतं, पण व्हिडिओ एडिट करत बसले. आता बघा अकरा वाजत आलेत, म्हणजे पावणे अकरा वाजले, आता थोड्या वेळाने अकरा वाजतातच बघा. हम्म पावणे अकरा वाजल्यात बघा.
मला
म्हणून म्हणलं धुणं भांडी जरा मागं ठेवा. भांडी काय लय नाही तर सकाळपासून दोनदा भांडी घासली मी, फक्त कपडे आधी धुवून टाकावं होतं आणि मग जेवण करून भांडी घासा सगळे सरसकट, आणि फरशी पण पुसून घ्यायची.
ए पैसे नाही. मम्मी ही ही ही
तर ही मसाला बघा ना कसा पडला इथं कांच्यापासनं टेबलवरती.
दादा दीदी हे पप्पा
जाऊ द्या, देवपूजा नाही काय नाही आता आजच्या दिवस अजून. आणि राधू पण येईन थोड्या वेळानं शाळेतनं. दुर्गा कशाला घेतलं आ? हे जरा नीटनाटकं ठेवायचं. आता म्हणलं उद्या सगळं नीटनाटकं ठेवा, कुठं काय कुठं काय पडलंय. तर मसाला अजून एवढा शिल्लक आहे, कुणाला ऑर्डर करायचा असला तर पटापट मसाला ऑर्डर करा. कुणी घेतला नाही त्यांनी, नसल माहीत तर माझ्या व्हिडिओमध्ये बघा. आमच्या इथं बघा मसाला घरगुती काळा मसाला बघा विकायला आहे. काळा मसाला आहे साहेब मसाला घरगुती चुलीवरचा चांगला मस्त असा डंक्यावर कुटल्याला चांगलं ते खोबऱ्याला ह्याला तेल असतंय, भाजताना हे करताना कुटताना पण चांगलं मस्त असं तेल सुटतं बघा मसाला कुटताना पण. आणि तरी तुला छान येते. मी आत्ता भाजी दाखवलेली ह्याच मसाल्याची भाजी आहे. तर चला मी इथे आवरून, आणि आता मी घरी तर एकट्याचा शंभू पण घ्यायला. तर काय करते हम्म चल चल तिकडं, चल आपण जेवण करू.
चल.
तिनं जेवण केलंय, मीच राहिले जेवण करायचे. कपडे धुते आणि जेवण करते. तर चला इथंच व्हिडिओला एंड करते. बाय.